नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या railway विषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण अहिल्यानगर बीड परळी या railway मार्गाच्या अपडेटविषयीचे भरपूर व्हिडिओ बघितलेले आहेत. आपल्याला बीडकरांना बीडला railway येणं हे आपल्यासाठी खूप महत्भाग्याची गोष्ट आहे. परंतु आपण बघत आहात सध्या ही चाललेली मेट्रो ट्रेन, पुणे मेट्रो, ज्याला महामेट्रो म्हणतात. सध्या आपण आहोत या पिंपरी चिंचवड मेट्रो स्टेशनवरती आणि वरून आपण हा मेट्रोचा जो मार्ग आहे त्याच्यावरती ही मेट्रो ट्रेन या ठिकाणी आपल्याला उभी असते दिसते. बीडकरांसाठी साधी ट्रेन येणं हे सुद्धा एक ड्रीम कंप्लीट झाल्याचं आनंदाचं वातावरण सध्या आपल्याला बीड जिल्हावासियांच्या मनामध्ये दिसतंय. खूप वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बीडकरांचं हे साध्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण होत आहे. परंतु बीडला साधी railway येईपर्यंत ज्या महाराष्ट्रामध्ये आपला बीड जिल्हा आहे त्या महाराष्ट्रामधील हे ज्या मेट्रो सिटीज आहेत, पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आणखीन इतर मेट्रोपॉलिटन सिटी असतील, या सर्व सिटीजमधली जी प्रगती आहे ती कुठपर्यंत गेलेली आहे आपण बघू शकतो. आपल्याला साधी ट्रेन येणं हे खूप कौतुकाचं वाटत आहे, परंतु सध्या आता या ठिकाणी पुण्यामध्ये मेट्रो आणि त्या पुढची गोष्ट असेल मोनोरेल सुरू झालेले आहेत. जरीही असं असलं तरीही बीडकरांसाठी साध्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण होणं ही मात्र खूप मोठी आनंदाची बाब आहे. सध्या आपण पिंपरी चिंचवडच्या मेट्रो रेल्वेच्या स्टेशनवरती आलेलो आहोत. बघूयात आपण खालून आपण बघितलेलं आहे, खाली आपला रस्ते वाहतुकीचा रोड आहे आणि त्याच्यावरती हे मेट्रोचं स्टेशन आहे. कमी जागेमध्ये जास्त वापर कशा प्रकारे करण्यात आलेला आहे आणि हे स्टेशन बनवण्यात आलेलं आहे. PCMC metro railway station booking counter.
तिकीट काढले?
काढले ना.
कोणत्या काउंटरला? हे का?
हा, काढले.
ठीक आहे. कुठून कुठपर्यंत?
हा, आपलं का नाशिक फाट्याच्या पुढं.
कुठून कुठपर्यंत? बरं, कोणतं म्हणते त्याला स्पॉट? नाशिक फाट्याच्या पुढं त्याला स्पॉट कोणता आहे?
हा, आहे, नाव आहे का?
ते आहे तिकीट बुकिंग काउंटर. आता बुकिंग झालेली आहे,
तिकडे जावा, चला चला पटापटा. हात ऊपर, हात नीचे.
चेकिंग झालेली आहे.
जाओ.
तिकीट होतं ना?
हा, उघडलं की जावा.
हो. काय उघडल्यावर जायचं?
लागा बनायचं.
काय उघडल्यावर जायचं?
गेलंच नाही जमत आम्ही.
थांबा ना, अलीकडे अलीकडे अलीकडे.
या ठिकाणी तिकीट स्कॅन केलं जातं.
हा, जावा जावा, एक जण एक जण एक जण एक जण.
चला. पाठीमागे सिक्युरिटी चेकिंग करून आतमध्ये सोडतात. पुढे आल्यानंतर तिकिटाची पण स्कॅनिंग करून आतमध्ये सोडलं जातं.
हॅलो, आता आम्ही चाललो मेट्रोनी फिरायला.
<laughs> हे आहेत मिस्टर बळीराम काकडे, आमचे बंधू.
तुम्हाला मेट्रो पाहिजे का?
मेट्रो ट्रेनची सफर ते घडवून आणत आहेत.
आता ठीक आहे, जाऊ द्या.
ते आहेत लिफ्ट्स.
चेक करून जायचं बालाजी. इथे लिफ्ट जाता येते.
हा, वरती जाण्यासाठी जिना आहे आणि तिकडून लिफ्ट आहे. इकडून पण वरती जाण्यासाठीचा जिना आहे.
आवर सर आता.
हा, आणि या ठिकाणी आता आपण या सरकत्या जिन्यावरून जाणार आहोत. चला, उभा राहा पटकन, सोडा, चला. हा, धरा. <laughs>
ये हंगारात घेऊन ये,
हॅलो, बघ भावना पाठीमागे.
ए, पप्पा वरती आहे, वरती आहे.
<laughs>
वरती ये ना, मला यायला ना वरती बेलचा.
जा बरं भावना. हा सरकता जिना आहे आणि फॅमिली, आमची फॅमिली सरकत्या जिन्यावरून हा पटकन पलीकडे पाय द्यायचा.
इकडे बघा, इकडे बघा, मागं पडतात. आलो जवळ.
पहिल्यांदाच्या सरकत्या जिन्याचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
हा, आली मेट्रो. आवाज कर इकडे.
आता आपण मेट्रो ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहोत. वरती आल्यावर हा अशा प्रकारचा मेट्रो प्लॅटफॉर्म आहे आणि समोर चाललेली आपण मेट्रो ट्रेन बघताय. आणि हे मेट्रो ट्रेनचं स्टेशन. वरती येण्यासाठी हा साधा जिना आहे इकडून आणि हा इकडून सरकता जिना चालूच आहे. आणि हे आहे मेट्रोचं स्टेशन पिंपरी चिंचवड.
हे थांब इकडे. वहिनी.
मेट्रोच्या आवारात थुंकणे हा शिक्षेस पात्र गुन्हा आहे. मेट्रो परिसरों में थूकना एक दंडनीय अपराध है.
Spitting in the metro premises is a punishable offence.
मेट्रोच्या आवारात थुंकणे हा शिक्षेस पात्र गुन्हा आहे. मेट्रो परिसरों में थूकना एक दंडनीय अपराध है.
ये
Spitting in the metro premises is a punishable offence.
हे आहे अशा प्रकारे आपण बघितलंय पुणे मेट्रोचं स्टेशन.
आता आत येणार.
समोर त्या ठिकाणी मेट्रो ट्रेन थांबलेली आपल्याला दिसते तीच
कुठं जाऊ? मध्ये अर्धा हे.
कृपया लक्ष द्या, स्वारगेटकडे जाणारी गाडी
हे आहे.
पुढं पुढं फिरत नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर प्रवेश करत आहे. कृपया पिवळ्या रेषेच्या मागे उभे रहा. कृपया ध्यान दें, स्वारगेट की ट्रेन प्लेटफॉर्म नंबर 1 पर आ रही है. कृपया पीली लाइन के पीछे खड़े रहें.
The train to Swargate is going to enter platform number 1. Please stand behind the yellow line.
वरती बनवलंय वरती.
तर मित्रांनो, हे होतं पुणे मेट्रो railway station. चला तर भेटूयात पुढील railway update विषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat.
काय Airport?
Be happy and be positive. आणि बीडकरांचं मेट्रो ट्रेनचं स्वप्न देखील, एरोप्लेनचं स्वप्न देखील लवकरात लवकर पूर्ण हो अशी शुभेच्छा. धन्यवाद.